घरी आलो आता आणि घरी आल्यानंतर बघा 2 दिवस काय मिस्त्री आले नव्हते आणि पुट्टी भरून झाली म्हणायची आज पूर्ण सगळी. हे जे भिंत राहिली होती हे कसं जरा उंच आहे ना, तर त्याच्यासाठी शिडी लागत होती. त्यांची शिडी कुठेतरी दुसरीकडे होती, त्याच्यामुळं ते राहिलं होतं. तर झालं आता एकदा कलर दिला म्हणजे इथलं पूर्ण काम झालं म्हणायचं. इकडचं स्टोरूममध्ये दिला का? स्टोरूम राहिली अजून तरी. प्लेन भिंती केल्यात एकदम प्लेन मस्त. चला आता झाडून घ्यायचं, झाडून घेऊन आपलं कामाला लागायचं. स्वयंपाक येते आपला. हो का, आज सगळं घरातच मांडले आणि आज तर त्यांनी ते म्हणले त्याला आता कलर द्यायचा होईपर्यंत काही यायची नाही. तर बादली आहे त्यांनी ते सगळं इकडं भिजायला घातले. आता ही एक कोपऱ्यात सारून सगळं झाडून घ्यायचं म्हणजे आपल्याला इकडं स्वयंपाक हे करायला. किचनमध्ये नाही काय नवीन केलेलं, पहिलंच केलेलं आहे सगळं असं. तर चला बाहेर त्यांचं पाया खंदायचं चालू आहे, पाया खणला पाहिजे. गुरुवारपर्यंत फोटो द्यायचा आहे, तर पाया खंदून गुरुवारपर्यंत भरून घ्यायचा आहे 2 दिवसात आपल्याला. काय म्हणते अनुष्का मग कसं वाटतंय ग? <laughs> दूर दूर आणि ते राडा बघून नकोच वाटलं ना. असं ते पण थोड्या दिवस आता काय आहे, आपण त्या त्या राड्याच्या भेन भेन 2-3 दिवस गेलो पण ते काही झालं नाही. म्हटलं आलं की मस्तपैकी धुवून घ्यायचं. त्यांनी केले खांदायला चालू.
गडी होता की 2 दिवस कामाला, पण गड्याने केलंच नाही.
कुठे? कोण?
होता की एक तुमच्याच गडी राडा आवरायला.
तुम्ही ना?
हा हा, नाही नाही, पण ते गड्याला मग काहीतरी बोलायचं.
हो होता की तुम्ही कामाला जात होता माहिती आहे आम्हाला. आम्ही घरी नाही तर बंद ठेवलं लगे. लय खोटं माणूस आहे अहो तुम्ही खरंच.
नाही, गडी होता की एक, हा साफसफाई करायला.
हा मग काय नाही केली
हा मग तेच की तशीच ह्या गड्याने तरी काय उचल घेतली का?
तशीच आहे.
एकट्यालाच लागतंय का?
अयो, कसं बोल <laughs>
हा एकट्याला लागतंय का? एकट्याचा परपंच आहे का?
बघा 2 दिवस गेली तर किती बोललं. तर त्यातलं 2 दिवस तर मिस्त्री आलंच नव्हतं, आजच तेवढं मिस्त्री आलं होतं इथं.
एक हा मग तेच की, पण परपंच एकट्याचाच आहे का?
हा
सगळ्याच आहे. सगळ्यांनीच कामं करायची आहेत ना मोरं. ज्याला खायला लागतंय ते काम करेन, ज्याला लागत नाही ते फिरन बोंबलत. हे गाव झालं की ते गाव.
हो का, कसं कुचक कसलं कुचकं बोललं रे देवा.
हा कशाला 2 दिवस गेली.
तुम्हीच म्हणला बऱ्याच दिवस झाला अश्विन तू गेली नाही जा 2 दिवस.
मीच म्हणलो ठीक आहे चला, पाय खांदा राहिलं आपला. गुरुवारच्यात झालं पाहिजे गड्या, नाही तर काय खरं नाही गड्याचं.
खरं नाही ना काय बरं का
हा हा लय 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 त्रास आहे मित्रांनो. त्यांनी लावलाय गडी पाया खांदा रेशमा बोलले.
कुणी?
त्यांचा गडी काय म्हणते, त्याला एका दिवसात पाया खांदून होईल, पण आपला गडी आपला गडी जातोय कामाव, आपला गडी जातोय कामाव. आपला गडी
एक बोलवायचं कुणाला तरी एक जणाला.
कोणी येत
ह्याची ह्या कामाची सवय नाही, त्याच्यामुळे नाही होत आपल्याला.
होणार की आज होणार, आज बल लावून का होईना पण काम होणार. असं काय वेळ लागते.
चल ह्यांचं चाललंय आपलं तिकडं आवराव आणि आपला स्वयंपाक करून घ्यावा. परत किचनमध्ये लाईट नाही, स्वयंपाक करून घेते. झालं काम चालू आहे ना अनु? कलरचा वास काय जाय नाही घरातला अजिबात सुद्धा. कसलं ऑइल मिसळतात कलरमध्ये, मळमळ मळमळ केल्यासारखंच होतंय घरात आलं की त्या कलरच्या ह्याने. चार्जर बघायचं, इथं पण कसली कागदपत्र उठून ठेवल्यात काय माहिती. नमस्कार. तर इकडं राईस ते भात लावला इकडं कुकरला आणि इकडे आपली डाळ टाकली आहे. अनुष्का म्हणली आहे वरण भात कर मम्मी, तर तिच्यासाठी वरण भात करायचे. डाळ शिजते, इकडं भात पण शिजतोय. इकडं कोथिंबीर, लसूण, मिरची, कढीपत्ता काढलेले आहे, आता शिजतोय तोपर्यंत. इकडं पोरींनी लगेच अभ्यास करायला घेतलं है ना अनुष्का? चिवून कितीचा पाडापाठ केला बा?
आठ.
8चा जमतो तुला, 9चा कर.
आठ थोडा चुकतो. आठ एका आठ आठ चौक.
8 त्रिक 24.
8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 45, 8 6 48, 8 7 64, 8 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80.
8 7 56. बरं ओके, चुकतोय मग कर पाठ थोडासा. आणि त्यांनी तर काय बाहेर मोठी लाईट वगैरे लावून, गॅस जरा कमी करते. डाळ हळूच शिजल्यानं काय म्हणतात ते, कमी ह्याच्यावरती शिजल्यानंतर मऊ डाळ शिजते छान. लाईट बीट लावली बघा कशी बाहेर मस्त चालले हळूहळू हळूहळू खांदायचं. मस्त वाटते संध्याकाळ, दिवसभर भरपूर लय ऊन असते, तर संध्याकाळ मला वाटतं सकाळ संध्याकाळ बरंच होईल. का तिकडे अशी लाईट लावली आहे. पूर्ण राऊंड आणला की नाही? राऊंड पूर्ण नाही पण हा एवढं केलं बघा. बसा थोडंसं. का आज रात्रभर झोपायचं नाही तुम्हाला?
तसं नाही ग, केव्हा तरी करायचं. माझ्याच मड्याला कार आहे मला माहिती.
बाई
मग आजच केलं मग काय होतंय, उद्याची बात कल करे तो आहे.
असं नाही, असं नाही, लय हे असल्यासारखं हे दाखवू नका. एखादा माणूस लावा म्हणतोय आम्ही, मड्याला कारण बिरण नका म्हणू.
माणूस गावा ना, माणूस मस्त 1,500 द्या तयार झाला तो. माणूस म्हणतोय मला सवड नाही 2-3 दिवस. कुठं 2 फूट खांदायचं पाया झालं, 1 फूट झाला, एक राऊंड होईना आता एक तासाभरात.
2-2.5 फूट काढावं लागेल.
काढतो त्याला किती वेळ, 1 फूट निघाला, 1 फुटाला किती वेळ लागतो आणखी?
बर,
<clears throat> 1-2 तास. उद्याच्या राहिलेला होईल संध्याकाळी एक परवा दिवशी काम चालू करायचं आहे का नाही मित्रांनो?
असू द्या, असू द्या, असू द्या.
आहे ना का एका दिवसात करावं म्हणून काय उचलले का? तेवढी तब्येत पण कमी होते, व्यायाम पण होतोय.
<laughs> तब्येत लय जोर आहे तुमचा.
हां नाही, मला तब्येत कमी करायची म्हणून खाने का पीने का कुछ नहीं, ज़्यादा व्यायाम करने का, लिमिट में करने का, है ना.
बर,
ते म्हणतात ना क्या, एक रात की बात थी शम्मा मेरे साथ थी, तसं काम आहे.
म्हणजे काय याचा अर्थ?
ह्याचा अर्थ असा होतो का ती डायलॉग आठवला, एक रात की बात थी शम्मा मेरे साथ थी, खाली एक रात का काम है और लाईट मेरे साथ है, असं म्हणायचं मला.
बर. <laughs>
ते म्हणतात ना रात और दिन ये करना पड़ता है,
कुछ पाने के लिए.
नहीं मंजिल पाने के लिए दिन और रात एक करना पड़ता है, तब मंजिल मिल जाती है. आज पता चला 2 घंटे पहले दिन था, 3 घंटे पहले रात है, तो दिन रात एक हो गई और मंजिल भी पाली. वा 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 वा.
काय तुम्ही? <laughs>
म्हणतात ना एका बाईमुळं रामायण झालं, एका बायामुळं महाभारत घडलं आणि एका बाईमुळं काम थांबलं. ती बाई म्हणजे बक्की.
थांबलं थांबलं का चाललं?
आता तू आली ना, मी बसलो की गप्पा मारत.
हां हां, मी म्हणजे तुम्ही काम केलेलं नाही दाखवल्यावर कसं व्हायचं? बरं सॉरी, आता इथनं पुढं तुम्ही काही करायला लागला तरी दाखवणार नाही.
नाही दाव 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 काय
माझं नाही कोण काम दाखवत, पण तुमचं तरी दाखवतेत की राव आता.
काय असतं ग, काय असतं तुला तर माहिती, सवड राहून का मला दिवसा खावा?
नाहीच की.
दिवसा नाही काम होणार, रातच करायला लागणार. आता इथून मोहरं जसं ती टक्चर 12-12 वाजेपर्यंत काम केलं तसं हे पण टक्चर त्याला 2 वर्ष घालवली, ह्या पाडव्याला 2 वर्ष होतील फायनल होते, पण ह्याला 2 वर्ष नाही घालवायची, ह्याला खोटं बोलायचं नाही, हे 4च महिन्यात पूर्ण करायचं, फक्त 4 महिन्यात.
हम्म, हम्म, हम्म. बघा 4 महिने म्हणजे करतील 4 महिने.
नाही ह्याला शब्द आहे, कारण ह्याला मला खूप मोठा आधार मिळाला आहे.
हम्म.
1,25,000 म्हणजे ती चेष्टेची बाब नाही.
नाहीच की मग काय दिलेत घरकुलच्या ह्या का ह्याच्या ह्याच्यात.
हां, <clears throat> घरकुलचं 1,25,000 मिळालेत, उरला सुरला 1 लाख रुपयाचा प्रश्न आहे. ते लाख रुपये मी कसंही कमी 4 महिन्यात प्रत्येक महिन्याला 25,000 टाकले, पंचवीस चौक 100, 1 लाख झाले.
हम्म.
2.5 लाख रुपयात हे व्हायलाच पाहिजे आणि होत आहे. टोटल बेरीज काढली, सगळं केलं आणि ह्या गोष्टीवर हे 4 महिन्यात झालंच पाहिजे. दिवस रात एक करू, पण 4 महिन्यात पूर्ण करू. 100%. आता कॉम्प्रोमाइज नाही.
लाईट लावली ना, किती फ्रेश वाटते बघा की. ते काय म्हणतात ते, हे वरटते ती काय?
चुचमुरे.
रातवा, रातवा, रातवा. मस्त वाटतंय. इथं तयार झाल्यावर किती भारी वाटेल ना? डोळ्यासमोर दिसतंय ती कसं उभा राहणार आहे ते, का नाही?
दिसतंय ना?
दिसतंय, दिसतंय.
मला ह्याची वसरी लय भारी होणार आहे.
कशी होणार आहे?
ह्याची वसरी ना इतकी छान होणार आहे ना, असं ह्या वसरीकडे बघतच बसू वाटणार आहे. ही वसरी आणि ह्याचा वरचा मजला आणि वरचा पत्रा, अरे वा वा वा, क्या बात है!
चला तर, आपलं तिकडं डाळ लागायची खाली. जाऊ का? दाखवलं तुमचं काम आता आणि बाय. इथंच व्हिडिओ स्टॉप करते. बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. चाललंय मस्तपैकी त्यांचं काम. मी नाही दाखवायचं तर कोणी दाखवायचं मग त्यांनी काम केलेलं? असू द्यात तर. पोरींचा अभ्यास चाललाय, माझा स्वयंपाक चाललाय, त्यांचं पाया खांदायचं चाललंय. झालं काम चालू. करायचं होईल असं आपल्याला हळूहळू का होईना. गरम होत असलं तिकडे बाहेर बसा की.
नाही गरम.
नाही होत होय? बरं, असू द्या. गुड नाईट बोला.
Good night, bye.
Good night.
Sweet dream.
Take care.
चौघीसाठी.